तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सिडकोच्या माध्यमातून जी काही माझे पसंतीचे सिडकोचे घर जी काही योजना जाहीर केली होती त्यातील अनेक विजेत्यांना त्यांच्या पसंतीप्रमाणे घरे मिळालेली आहेत. आणि अशा वेळेस अनेक विजेत्यांना आता फक्त एकच वाट होती, एकाच गोष्टीची वाट पाहत होती की नेमकं आमचं लेटर ऑफ इंटेंट कधी येणार आहे, LOI कधी येणार आहे. आणि आज अखेरीस मित्रांनो सिडकोने विजेत्यांना LOI letter of intent आशयाचे पत्र पाठवायला सुरुवात केलेली आहे. आणि आज आपण नेमकं लेटर ऑफ इंटेंट मध्ये काय काय सांगितलेलं आहे, काय काय महत्त्वाच्या बाबी आहेत आणि एकंदरीत या संपूर्ण पत्राचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, जे काही इंटेंट ऑफ लेटर आहे किंवा LOI आहे तर ते सर्वांच्या लॉग इन मध्ये उपलब्ध करून दिलेले आहे, तसा तुम्हाला मेसेज आला असेल. पण जर तुम्ही मोबाईलवरनं डाउनलोड करण्याचा प्रयत्न करत असाल तर ते होणार नाही. तुम्ही कम्प्युटर किंवा PC वरनं हे सगळे किंवा लॅपटॉपवरनं तुम्ही डाउनलोड करा, ते नक्कीच डाउनलोड होईल. आता इथे मी जे काही दाखवणार आहे मित्रांनो, लेटर जे काही दाखवणार आहे ते आपल्या एका विजेत्यांचं आहे, एका आपल्या सहकाऱ्यांचं पत्र आहे आणि त्यांनी मला ते शेअर केलेलं आहे. आता हे पत्र इंग्लिशमध्ये आहे मित्रांनो, सगळ्यांचे पत्र इंग्लिशमध्ये आलेली असतील, पण आपण मात्र आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्णपणे मराठी भाषेमध्ये संपूर्ण माहिती देणार आहोत की नेमकं ह्याच्यामध्ये काय काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता सर्वात पहिलं आशयाचे पत्र, अशा प्रकारचे पत्र आले मित्रांनो आपल्याला सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांच्या लॉग इन मध्ये पाहिजे काय दिलेलं आहे, सिडको लिमिटेड शेअर किंवा सिडकोचे जे काही नंबर वगैरे आहेत सगळं आहे, तिथे स्कॅनर आहे, सगळं आहे. इथे तुमचं प्रति, तुमचा जे काही ऍप्लिकेशन नंबर आहे, तुमचा पत्ता आहे, तुमचा फोन नंबर, मेल ID सगळा दिलेला आहे. तर मी हाईड करतो कारण जे डिटेल असेल ते पब्लिश नाही व्हायला पाहिजे. पण पुढे काय दिलंय, विषय सिडकोच्या मास हाऊसिंग स्कीम MH01 October 2024च्या अर्जदाराला फ्लॅट वाटपासाठी लेटर ऑफ इंटेंट, त्याला मराठीमध्ये बोलतात आशयाचे पत्र. संदर्भ 10 जानेवारी 2025 रोजी माझे पसंतीचे सिडकोचे घर अंतर्गत ऑनलाईन बुकिंग जे केली त्याच्या अंतर्गत तुम्हाला हे घर उपलब्ध करून दिलेलं आहे. सर मॅडम, 19 फेब्रुवारी 2025 रोजी वरील योजनेतील राज्य सरकारी कर्मचारी, आता तुम्ही ज्या प्रवर्गातून ते अर्ज केलेला असेल त्या प्रवर्गाचं नाव इथे असेल, तुम्हाला जनरल पब्लिक असेल, सर्वसाधारण प्रवर्ग असेल, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, विमुक्त जाती किंवा अपंग कर्मचारी किंवा राज्य शासकीय कर्मचारी जे काही असेल ते तिथे दिलेले असेल. या श्रेणी अंतर्गत लॉटरी सोडतीत विजेते म्हणून तुमचे अभिनंदन. फ्लॅटच्या वाटपासाठी लेटर ऑफ इंटेंट जारी करताना आम्हाला आनंद होत आहे. फ्लॅटचा तपशील खालील प्रमाणे आहे. बघा, स्थान आणि प्रकार दिलेला आहे. इथे तुम्हाला भूखंड क्रमांक, इमारत क्रमांक, मजला क्रमांक, रेरा चटई क्षेत्रफळ दिलेला आहे आणि फ्लॅटची किंमत दिलेली आहे.
सेक्टर क्रमांक 39 कामोठे LIG. आता इथे फक्त मी वाचून दाखवतोय. भूखंड क्रमांक 2 आहे, इमारत क्रमांक 1, फ्लॅट क्रमांक मी बोलणार नाही, पण इथे तुम्हाला मजला आणि फ्लॅट क्रमांक दिलेला असणार आहे. रेराई चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो 27.12 स्क्वेअर मीटर मध्ये आहे आणि फ्लॅटची किंमत आहे 42,07,515. फ्लॅटच्या किमतीच्या पुढे त्यांनी स्टार दिलेला आहे. काय दिले त्यांनी? वरील फ्लॅटची विक्री किंमत अंदाजी किंमत आहे, तसेच नमूद केलेले रेरा चटई क्षेत्रफळ हे अंदाजे आहे, म्हणजे याच्यात थोडाफार बदल होऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि रेरा चटई क्षेत्रफळ दोन्ही बदलाच्या अधीन आहेत. याशिवाय तुम्हाला लागू असलेले इतर शुल्क आणि सरकारी कर भरावे लागतील. इथे थोडीशी हुशारी केलेली आहे सिडकोने की तुमच्या किमतीत पण बदल होऊ शकतात. आता नॉर्मली होणार नाहीत, पण त्याने तसा क्लॉज टाकून ठेवला आहे सेफर साईडसाठी. आणि पण चटई क्षेत्र मात्र हे 27.12 असं इथे दिलेलं आहे. आता चटई क्षेत्रफळ मित्रांनो मी बऱ्याच विजेत्यांशी बोलणार आहे, बऱ्याच विजेत्यांचं मी चटई क्षेत्रफळ जाणून घेणार आहे आणि त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवणार आहे की ऍक्च्युअल तेवढा आहे किंवा नाही. आता हे झालं मित्रांनो पेज नंबर 1. आता पेज नंबर 2 वरती जाऊया. आता पेज नंबर 2 वरती काय दिले बघा तुम्ही. अर्जदारांनी चुकीची माहिती दिल्याचे आढळल्यास याची नोंद घ्यावी. म्हणजे समजा जर तुम्ही चुकीची माहिती दिली तर तुमचं घर रद्द होणार आहे. पूर्वीच्या Cidco योजनेतील कोणत्याही घराचा ताबा असेल तर LOI असे मानले जाईल, रद्द केले आणि भरलेल्या सर्व रकमा जप्त केल्या जातील. तुम्हाला पूर्वीचं घर असेल तर तुमची जे काही रक्कम आहे ती तुमची कॅन्सल केली जाणार आहे, परत घेतली जाणार आहे. आता हे काय गुगल डॉक्स मधून मी हे ट्रान्सलेशन केले मित्रांनो, थोडेफार शब्द इकडे तिकडे असू शकतात, ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही सादर केलेल्या कागदपत्राच्या आधारे छाननी प्रक्रिया केली जाईल. आता बघा, तुमची छाननी प्रक्रिया पुन्हा केली जाणार आहे. तुम्ही जे काही अपलोड केले ते खरंच ओरिजिनल आहेत किंवा नाही. छाननी दरम्यान तुम्ही पात्र ठरत असल्यास तुम्हाला पुष्टीकरण शुल्क भरण्याबाबत एक पुष्टीकरण पत्र पाठवले जाईल, एक कन्फर्मेशन लेटर पाठवलं जाईल जे बुकिंग रकमे इतके आहे. म्हणजे तुम्हाला कन्फर्मेशन पाठवलं जाईल, जे बुकिंग रक्कम जेवढी काय आहे तेवढे त्याचं कॉस्टिंग असणार आहे. तुम्हाला पैसे, तुम्हाला ते रुपये भरावे लागणार आहेत. आता नवीनच प्रकार आहे मित्रांनो, याच्यावरती मी माहिती घेण्याचा प्रयत्न करतो की पुष्टीकरण शुल्क का घेत आहेत तेही कळायला पाहिजे, नाहीतर अन्यथा उगाच विजेत्यांना लुटलं जाईल. पुष्टीकरण पत्र प्राप्त झाल्यापासून 15 दिवसाच्या आत पुष्टीकरण रकमेसाठी 1.5 लाख निर्धारित वेळेत पुष्टीकरण रक्कम भरण्यात अयशस्वी झाल्यास LOI रद्द केला जाईल. आता अगोदर तुम्ही 1.5-1.5 लाख रुपये भरलेले आहेत, पुन्हा तुम्हाला 1.5-1.5 लाख रुपये पुष्टीकरण म्हणजे कन्फर्मेशन साठी द्यायचे आहेत. होय मला घर हवंय, मी घर घेणार आहे आणि गॅरंटेड घेणार आहे. म्हणजे तुम्हाला एक सिडकोकडे गॅरंटी लिहून द्यायची, वॉरंटी लिहून द्यायची की मी घर घेणार आहे. अशा प्रकरणामध्ये पण 5,000चे प्रशासकीय शुल्क आणि लागू GST वजा केल्यानंतर शिल्लक रक्कम परत केली जाईल. जर तुम्ही 15 दिवसाच्या आत 1.5 लाख रुपये नाही भरले या लेटरच्या 15 दिवसाच्या आत, तर तुमची 5,000 प्लस GST वजा केली जाणार आहे आणि उर्वरित रक्कम तुम्हाला परत केली जाणार आहे. आता इथे मला असं वाटतं मित्रांनो की पुष्टीकरण शुल्क हे तुम्ही ऑलरेडी भरलेलं आहे असा माझा अंदाज आहे, कारण सिडकोचा हा गोंधळ थोडाफार होऊ शकतो.
की त्यांनी पुष्टीकरण सहित 1.5 लाख रुपये मागितले, तर जे तुम्ही अगोदर 1.5 लाख रुपये भरलेत कदाचित तीच पुष्टीकरण रक्कम असू शकते. लक्षात घे मी काय म्हणतोय ते, नाहीतर काय होईल, पुन्हा तुम्ही अजून 1.5 लाख भरायचे, अगोदर 1.5 भरले, 3-3 लाख रुपये घेताय म्हणून तुम्ही गोंधळून जाल. पण याची प्रॉपरली माहिती घेण्याचा प्रयत्न करतो मी उद्या. पण नक्कीच 1.5 लाख रुपये मला असं वाटतं की तुम्ही ऑलरेडी पुष्टीकरण शुल्क हे भरलेलं आहे. तुम्ही जे 1.5 लाख भरले तेच पुष्टीकरण शुल्क असावं, कारण तुम्ही ऑनलाईन जे काही डिक्लाइन आणि सरेंडरचा ऑप्शन होता किंवा ऍक्सेप्टचा ऑप्शन होता तो तुम्ही दिलेला आहे. कन्फर्मेशन फी मिळाल्यावर वाटपत्र जारी केले जाईल. या वाटपत्रामध्ये सर्व हप्त्यांच्या देयकाचा तपशील आणि देयकाच्या तारखांचा वेळापत्रकाचा समावेश असेल. आणि जर मी जसं म्हटलं की जर ही समजा पुष्टीकरण शुल्क अगोदरची जी आहे ती रजिस्ट्रेशन शुल्क आहे आणि ही जर पुष्टीकरण शुल्क 1.5 लाख पुन्हा भरायला सांगितली असेल तर तुम्हाला ती फीस भरल्याच्या नंतरच वाटप पत्र, ज्याला देकार पत्र म्हणतो आपण, प्रोव्हिजनल ऑफर लेटर, ते दिले जाईल. आणि वाटप पत्रामध्ये हप्त्यांच्या देयकाचा तपशील, म्हणजे तुम्हाला किती हप्ते भरायचे आहेत, पहिला हप्ता किती असणार आहे, दुसरा हप्ता किती असणार आहे, चौथा किती असणार आहे, सातवा किती हप्ते असणार आहे टोटल. तर माझ्या मते 6 हप्ते असू शकतात इक्वल, जे काही तुमच्या घराची किंमत आहे डिवाइड बाय 6 आणि त्याच्यामध्ये 1.5-1.5 2-2 महिन्याचा वेळ दिला जाईल. किंवा तुमच्या जे काही इमारतीचं जे काही कन्स्ट्रक्शन स्टेटस आहे, जे काही तुमचं बांधकामाचं स्टेटस आहे त्यानुसार तुमचे ते हप्ते ठरवले जाणार आहेत. ते तुम्हाला वाटप पत्र दिल्याच्या नंतरच कळणार आहे. पुढे कृपया आमच्या वेबसाईट www.cidcohomes.com वरील बुकिंग पोर्टलवर FAQ विभागाला भेट द्या. मॉर्गेज NOC प्रक्रियेच्या ऑनलाईन अर्जासाठी आणि त्यांचे शुल्क, तुमच्या खात्याशी संबंधित सर्व अपडेटसाठी हे पोर्टल संपर्काचे एकमेव ठिकाण असेल. तुम्हाला फक्त cidcohomes.com या बुकिंगवरती जे काही FAQ आहे त्याचा तुम्हाला सहारा घ्यायचा आहे, त्याच्यावरच अपडेट मिळणार आहेत. जर तुम्हाला गृह कर्जासाठी अर्ज करायचा असेल तर कृपया सिडकोने पॅनल केलेल्या तुमच्या पसंतीच्या बँकेला भेट द्या. सिडकोने जे काही लिस्ट ऑफ बँक दिलेली आहे त्या बँकेला तुम्ही भेट देऊन तेथील NOC ची प्रक्रिया पूर्ण करू शकता. पुढे पहा मित्रांनो, या ठिकाणी काय दिलेलं आहे, जर तुम्ही बुकिंग रद्द करू इच्छित असाल तर खाली दिलेल्या तक्त्यामध्ये नमूद केलेली रक्कम वजा केली जाईल आणि देय असलेली शिल्लक रक्कम तुम्हाला सदर बुकिंग रद्द करण्याची विनंती करणारे पत्र मिळाल्याच्या तारखेपासून 90 दिवसाच्या आत तुम्हाला व्याजाशिवाय परत केली जाईल. तुम्हाला घर बुक करायचं असेल तुम्ही घर बुक करू शकता, पण जे खाली रक्कम दिलेली आहेत त्याच्यापर्यंत तुमची रक्कम वजा केली जाणार आहे आणि त्याच्यानंतर शिल्लक असलेली जे काही उर्वरित रक्कम आहे ती तुम्हाला मिळवण्यासाठी पुन्हा सिडकोला विनंती पत्र लिहावं लागणार आहे आणि पत्र मिळाल्याच्या नंतर 90 दिवसाच्या आत म्हणजे पुढील 3 महिन्यानंतर किंवा 3 महिन्याच्या आत तुम्हाला हे पैसे व्याजाशिवाय परत केले जाणार आहेत. आता रक्कम कशा प्रकारे कपात केली जाईल ते आपण पाहूया.
पहा या ठिकाणी काय दिलेलं आहे, बुकिंग रद्द करण्याची विनंती करणारे पत्र प्राप्त झाल्यास कपात करावयाची रक्कम काय आहे? बुकिंग रक्कम भरल्यानंतर आणि LOI letter of intent जारी केल्यानंतर जर तुम्ही घर कॅन्सल केलं तर बुकिंगची रक्कम नंतर परत केली जाईल. रुपये 5000 प्लस GST ची वजावट, म्हणजे तुमच्या 1.5 लाखामधून 5000 प्लस GST हे वजा केले जाणार आहेत. दुसरं, पुष्टीकरण रक्कम भरल्यानंतर आणि वाटपपत्र जारी करण्यापूर्वी तुमची पुष्टीकरण रक्कम जे काय 1.5 लाख पुन्हा तुम्हाला भरायची आहे, म्हणजे याच्यावरून कन्फर्म झालं की तुम्हाला पहिली 1.5 लाख होती, आता पुन्हा 1.5 लाख भरायची आहे, तर एकूण पुष्टीकरण रक्कम परत केली जाईल. बी, बुकिंगची रक्कम नंतर परत केली जाईल 5000 प्लस GST वजावट. आता इथे पुष्टीकरण रक्कम तुमची आहे 1.5 लाख रुपये आणि बुकिंग रक्कम 1.5 लाख तुम्ही ऑलरेडी भरलेली आहे. आता आपला डाऊट क्लिअर झाला मित्रांनो, पुन्हा तुम्हाला 1.5 लाख भरायचे आहे आता जे पुष्टीकरण रक्कम आहे. पण पुष्टीकरण रक्कम भरल्यानंतर पण वाटप पत्रापूर्वी जर घर तुम्ही कॅन्सल केलं तर पुष्टीकरण रक्कम पूर्ण तुम्हाला परत केली जाणार आहे, म्हणजे 1.5 लाखला 1.5 लाख परत केले जाणार आहेत. पण बुकिंग अमाऊंट जी काही आहे 1.5 लाख अगोदर भरलेली त्याच्यामधून पण 5,000 आणि GST वजा केले जाणार आहे, ती व्यवस्थित लक्षात करून घ्या. म्हणजे पुष्टीकरण रक्कम 1.5 लाख आणि तुमची अगोदर भरलेली बुकिंग रक्कम 1.5 लाख असं त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. तिसरं, वाटप पत्र दिल्यानंतर, आता वाटप पत्र तुम्हाला मिळालेलं आहे, म्हणजे जे काही POL मिळालेलं आहे, अशा वेळेस काय आहे, एकूण भरलेली एकूण बुकिंग रक्कम जप्त केली जाईल. बघा, भरलेली एकूण बुकिंग रक्कम जप्त केली जाणार आहे. बुकिंग रक्कम म्हणजे कोणती, 1.5 लाख रुपये तुमचे सरळ सरळ जप्त केले जाणार आहेत. जर तुम्ही वाटप पत्र दिल्यानंतर जर घर कॅन्सल केलं तर बुकिंगची 1.5 लाख रुपये तुमची रक्कम ही पूर्णपणे जप्त केली जाणार आहे, ती परत मिळणार नाही. दुसरं, एकूण पुष्टीकरण रक्कम परत केली जाईल. आता तुम्ही जे काही भरणार आहात 1.5 लाख पुष्टीकरण शुल्क, ते मात्र तुम्हाला परत केलं जाणार आहे. सी, भरलेले हप्ते भरले असल्यास रक्कम, म्हणजे तुम्ही जर हप्ते भरले असतील, आता हप्ते भरले तर कोणी असणार नाही की जे वाटप पत्राच्या नंतर, हा वाटप पत्रानंतर तुम्ही काही हप्ते भरले आणि हप्ते भरल्यानंतर समजा 2 हप्ते भरले आणि त्याच्यानंतर तुम्ही कॅन्सल केलं तर भरलेले हप्ते असल्यास रक्कमची वजावट केल्यावर मिळालेले पैसे परत केले जातील. बघा, हप्ते भरले असल्यास रक्कमची वजावट म्हणजे जी काही 1.5 लाखाची वजावट आहे ती त्यातून किती रक्कम परत केली जाणार आहे, तर 10% प्लस GST. म्हणजे तुम्ही जेवढी 2 हप्ते भरले, समजा तुम्ही 5-5 लाखाचे 2 हप्ते भरलेले आहेत किंवा 10-10 लाखाचे 2 हप्ते भरले, 20 लाख रुपये भरले, पण ते 20 लाख भरल्यानंतर जर तुम्ही घर कॅन्सल केलं तर 20 लाखाच्या 10% रक्कम कपात केली जाणार आहे, प्लस GST कपात केली जाणार आहे. म्हणजे हे गणित साधं सुद्धा नाहीये, तिथे तुम्हाला घेताना खूप विचार करून घर घ्यावं लागणार आहे. तुम्ही टाइमपास म्हणून भरला असेल, चला बाबा ट्राय करून बघूया, आपण फॉर्म भरून बघूया, आपण घर घेतल्याचा पण एक घेण्याचा प्रयत्न करून बघूया, असं नको. तुम्हाला तर घर लागले, तुम्हाला वाटपत्र आले, तुम्ही ते घर कॅन्सल करू नका कुठल्याही पद्धतीमध्ये किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही ते घर घ्यावं लागणार आहे. नाहीतर तुम्हाला 20% म्हणजे जे काही 10% अमाऊंट भरली जाणार आहे तुमच्या भरलेल्या हप्त्यावरती 10% अमाऊंट सांगतो मी, भरलेल्या हप्त्याच्या रकमेवरची 10% आणि जीएसटी कपात केली जाणार आहे. नंतर बाकीची रक्कम तुम्हाला परत केली जाणार आहे. हे कॅल्क्युलेशन व्यवस्थित समजून घ्या, अन्यथा तुमचं खूप मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. आता आपण पेज नंबर 3 वरती काय माहिती दिलेली आहे ते आपण पाहूया. तुम्ही पाहू शकता पेज नंबर 3 वर काय दिले, फ्लॅटचे बुकिंग रद्द झाल्यास वाटप करणाऱ्या व्यक्तीला उक्त फ्लॅटमधील कोणतेही हक्क, शीर्षक, व्याज आणि किंवा कोणत्याही स्वरूपाचे दावे नसतील आणि कॉर्पोरेशनला योग्य आणि योग्य वाटेल त्या पद्धतीने व्यवहार करण्याचा अधिकार असेल. तुम्ही बुकिंग रद्द केली याचा अर्थ तुम्ही या घरावरचा हक्क सोडलेला आहे, पुन्हा त्या घरावर तुमचा कुठल्याही प्रकारचा हक्क राहणार नाही, हे लक्षात घ्या. वाटपपत्र जारी केल्यानंतर रद्द केल्यावर बघा, वाटपपत्र जारी केल्यानंतर जर घर रद्द केलं तर मोबदल्याच्या रकमेत समाविष्ट केलेले सर्व कर महामंडळाद्वारे वाटपकर्त्याला परत केले जाणार नाहीत. म्हणजे आतापर्यंत तुम्ही जीएसटी भरली असेल तर ती जीएसटी सहित अमाऊंट भरली, पण ती जीएसटी तुम्हाला परत मिळणार नाही. ते कोणताही कर, कुठलाही कर तुमच्या भरलेल्या रकमेवरती जो काही कर तुम्ही भरलाय तो तुम्हाला परत मिळणार नाही. इथे सगळ्यात महत्त्वाचा कर आहे तो म्हणजे जीएसटी. पुढे EWS श्रेणीतील अर्जदार PMAY योजनेअंतर्गत 2.5 लाख अनुदानासाठी पात्र आहेत. PMAY अनुदानाचा लाभ घेणारे वाटप कोणत्याही बँकेद्वारे ऑफर केलेल्या क्रेडिट लिंक सबसिडी योजनेसाठी CLSS पात्र नाहीत. बघा, ज्यांनी EWS अंतर्गत EWS मध्ये अर्ज केलेला आहे त्यांना CLSS म्हणजे क्रेडिट लिंक सबसिडी योजनेसाठी ते स्कीमसाठी पात्र नाहीत. कारण क्रेडिट लिंक सबसिडी कोणासाठी आहे? LIG, MIG आणि HIG तीनच उत्पन्न गटासाठी ही CLSS योजना राबवली जाते. आणि म्हणून जर तुम्हाला EWS मध्ये घर लागला असेल तर त्याचं अनुदान ऑटोमॅटिक सिडकोकडून तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला कुठलंही इतर तुम्हाला अनुदान घ्यायची गरज नाही. कोणत्याही EWS PMAY वाटपकर्त्याने CLSS योजनेचा अंतर्गत लाभ घेतल्याचे आढळल्यास त्यांचे वाटपपत्र रद्द केले जाईल आणि कराराची अंमलबजावणी केली जाणार नाही. किंवा जर तुम्ही याच्या अगोदर जर CLSS लाभ घेतला असेल किंवा घेणार असेल इथे तर ते तुम्हाला मिळणार नाही, कारण EWS चा PMAY चा बेनिफिट तुम्हाला ऑटोमॅटिक सिडकोकडून मिळणार आहे. वाटप केलेल्या फ्लॅटसाठी पूर्ण आणि अंतिम पेमेंट मिळाल्यानंतर बघा तुमचं पूर्ण पेमेंट आलेलं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कराराच्या प्रक्रियेबद्दल सूचित केले जाईल. म्हणजे तुमचे पूर्ण अमाऊंट तुम्ही सिडकोला भरलेली आहे, तुमचा फ्लॅटचा व्यवहार पूर्ण झालेला आहे. अमाऊंट गेल्याच्या नंतरच तुम्हाला पुढील प्रक्रियेसाठी जे काही रजिस्ट्रेशन स्टॅम्प ड्युटीसाठी जे काही ते सूचित केले जाणार आहे. करार अंमलात आणण्यासाठी तुम्हाला अर्जाच्या वेळी अपलोड केलेल्या सर्व मूळ कागदपत्रांसह आमच्या कार्यालयास भेट देणे आवश्यक आहे. म्हणजे करार जेव्हा करेल त्यावेळेस तुम्हाला सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तिथे घेऊन जावं लागणार आहे. कोणत्याही प्रकारची मदत आणि मदतीसाठी कृपया आमच्या ग्राहक सेवा क्रमांकावर संपर्क साधा. जे काही नंबर दिले तुम्ही नंबर बघून घ्या मित्रांनो, ते नंबर तुमच्याकडे सेव्ह असतील.
9930870000 असा तो नंबर आहे. तर इथे जे काही तुमचा विश्वासू सहाय्यक पणन अधिकारी गृहनिर्माण असं त्यांनी खाली सही केलेली आहे आणि मार्केटिंग ऑफिसर इर्शाद पाला असं त्या अधिकाऱ्यांचे नाव, ज्यांनी प्रत सत्यापित केली, म्हणजे प्रतेवर त्यांनी सत्यापित केलेलं आहे. इथे काय झालं, प्रत सत्यापित नाही. ही प्रत सत्यापित कशा प्रकारे करायची याचे युट्यूबवरती वेगवेगळे व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्या पद्धतीमध्ये तुम्हाला ग्रीन टिक आलं म्हणजे ते सत्यापित झालेलं आहे. सध्या ही प्रिंट सत्यापित झालेली नाही, पण तुम्ही परत सांगतो युट्यूबला असे बरेच आहेत की सत्यापित कशी करावी, तर त्याचे संबंधित तुम्ही ते नक्कीच व्हिडिओ बघून पुढील माहिती घेऊ शकता. याच्यानंतर शेवटचं पेज आहे मित्रांनो. शेवटच्या पेजवर काय दिले बघा. आता शेवटच्या पेजवरती काही नाही, फक्त तुमचे डिटेल्स दिलेले आहेत. म्हणजे काय, इथे मी ते थोडं हाईड करतो. अर्ज क्रमांक तुमचा इथे दिलेला आहे, अर्जदाराचं नाव दिलेलं आहे, लोकेशन म्हणजे ठिकाण दिलेलं आहे, भूखंड क्रमांक, सेक्टर क्रमांक, उप जे काही प्रवर्ग आहे किंवा जो उत्पन्न गट आहे तो, वर्ग प्रवर्ग म्हणजे तुम्ही कुठल्या प्रवर्गातून फॉर्म भरलेला आहे तो प्रवर्ग दिलेला आहे, वाटप केलेली सदनिका इमारत क्रमांक, सदनिका क्रमांक तुम्हाला इथे फ्लॅट नंबर, फ्लोअर नंबर दिलेला आहे आणि फेरी कुठल्या फेरीमध्ये घर मिळाले हे सगळं तुम्हाला इथे दिलेलं आहे. आता हे पेज कशासाठी आहे असं तुम्ही विचाराल, तर ज्या ज्या वेळेस तुम्ही पुढची प्रक्रिया पूर्ण कराल, लक्षात घ्या हे पेज काय टाइमपास म्हणून दिलेलं नाहीये. जेव्हा तुम्ही सिडकोची फाईल पूर्ण तयार कराल त्या फाईलच्या फर्स्ट पेजवरती, फाईलच्या कव्हर पेजवरती हे लावायचं असते, लक्षात घ्या. आणि म्हणून हे सगळे डिटेल तुम्हाला दिलेले आहेत. याचे 2-4 प्रिंट काढून ठेवल्या तरी चालतील. जेव्हा तुम्ही तुमचे डॉक्युमेंटची फाईल सबमिट कराल, फाईलच्या कव्हर पेजवरती हे चिपकवायचं आहे आणि ते तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज जे काही तुम्हाला देकारपत्र आलेले आहेत आपण त्याच्या अनुषंगाने संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आणि ज्या ज्या अर्जदारांना हे देकारपत्र सॉरी लेटर ऑफ इंटेंट आलेलं आहे, आशयाचे पत्र आलेलं आहे आणि हे पत्राची तारीख आहे मित्रांनो 6/3/2025, म्हणजे 6 तारखेला जे जनरेट झालेलं आहे. आणि आज तुम्हाला या संदर्भात जे काही लॉग इन मध्ये उपलब्ध झालेले, काही जणांना अगोदरच उपलब्ध झालेले आहेत. पुन्हा एकदा सर्व विजेत्यांचं RK property news कडून खूप खूप अभिनंदन. तुमची पुढील प्रक्रिया सुरळीतपणे हो आणि तुम्हाला कुठलीही अडचण न येता तुमच्या घराचा ताबा मिळो एवढीच सदिच्छा. धन्यवाद.